मी काही वेळापूर्वी कोल्हापूर महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्यांना कॉल केलेला वॉटर सप्लाय डिपार्टमेंटच्या, की माझं पाणी बिल तिथं तुम्ही लेट द्यायला लागलाय, त्यामुळे मी त्याचा दंड भरणार नाही. आता तुम्ही पण तुमची बिलं जाऊन चेक करा, प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे, प्रत्येकाच्या बिलामध्ये विलंब आकार आलेला आहे आणि प्रत्येकाने विलंब आकार का भरायचा? हाय किरकोळ 30 रुपये 50 रुपये विलंब आकार आहे. आणि त्यांना मी फोन केल्यानंतर म्हटलं की मी ते विलंब आकार का भरा, तर तुमचं मी पैसे देतो 33 रुपये, बाकीची भरा लागल्यास बाकीच्यांना काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे याचा अर्थ काय, डायरेक्ट काय चालू आहे, म्हणजे कॉल रेकॉर्ड आहे मॅडम, मी ऐकवतो. कारण सप्टेंबरचं बिल नोव्हेंबरमध्ये यायला पाहिजे, त्यांनी डिसेंबरला दिलं.
मी पैसे 30 रुपये तुम्हाला द्यायला सांगतो तुला, ठीक आहे?
ठीक आहे, ओके साहेब.
30 रुपयाचा फक्त विषय आहे ना तुमचा?
नाही, माझ्या एकट्याचा 30 रुपयाचा विषय नाही साहेब.
नाही, तुमचा फक्त बोलूया आपण फक्त. आता बाकीच्यांनी कोणी विचार केला नाही, बाकीच्यांनी पैसे भरायला सगळे.
तुमची बिलं जर लेट आली असतील आणि असं विलंब आकार लावला असेल की नाही, तर त्याचं फोटो पटापट मला इथे DM मध्ये पाठवा. आपण सगळेजण एकत्र जाऊया जरा महानगरपालिकेला वैताग आणला यांनी. दरवेळेला प्रॉब्लेम आहे, दरवेळेला 50 रुपयाचा प्रॉब्लेम, 30 रुपयाचा प्रॉब्लेम हा करायलाच लागलेत. ती 1 लाख कनेक्शन अंदाजे जवळपास आपल्या कोल्हापूरमध्ये आहे. गुणिले 50 रुपये करा, आता कॅल्क्युलेशन बघा काय प्रकार चालू आहे. तर द्यायबद्दल काही प्रॉब्लेम नाही 50 रुपये, पण फुकटचं का द्यायचं? चूक आपली आहे का? नाही, महानगरपालिकेची चूक आहे, त्यांनी बिलं वाटलेली नाहीत. ऑनलाईन करायला म्हणून सांगायला लागलं, आता डोळं लावून बसायला पाहिजे मोबाईलवर आणि त्या ह्याच्यावर ऑनलाईन मला मेसेज येईल आणि ते लिंक येईल म्हणून. प्रत्येक एवढं हुशार बोडायचं नाही आहे, प्रत्येकाला मेसेज आल्यावर पाणी बिल भरायसाठी. घरात कागद आल्यावरच माणसं पाणी बिल भरू शकतात, एवढं डोक्यात घ्या.